कळंबोली पनवेल. पनवेल महानगरपालिका निवडणूक 2025, सौ माधुरी दीपक फणसे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातून इच्छुक. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. कळंबोली पनवेल येणाऱ्या महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर कळंबोली पनवेल परिसरात राजकीय हालचालींना वेग आला असून सौ माधुरी दीपक फणसे या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सौ माधुरी दीपक फणसे या कळंबोली पनवेल येथील कायमस्वरूपी रहिवासी असून त्या गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय आहेत. श्री दत्तकृपा चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेच्या माध्यमातून गेली 14 ते 15 वर्षे कळंबोली येथे दत्त जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या ट्रस्टच्या अध्यक्षा म्हणून सौ माधुरी फणसे यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनातून हा धार्मिक व सामाजिक उत्सव यशस्वीपणे पार पडतो. या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांची सर्वसामान्य नागरिकांशी घट्ट नाळ निर्माण झाली आहे. याचबरोबर विविध प्रभागामध्ये हळदी कुंकू कार्यक्रम, रक्तदान शिबिरे, गणपती उत्सव आयोजन, पोलिओ लसीकरण मोहीम अशा अनेक सामाजिक उपक्रमातून त्या सातत्याने नागरिकांच्या संपर्कात राहिल्या आहेत. या सामाजिक कार्यामुळे प्रभागातून त्यांना वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे सौ माधुरी दीपक फणसे या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून निवडणूक रिंगणात उतरण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सामाजिक कार्याचा ठसा, सर्वसामान्याशी असलेली थेट संवाद आणि प्रभागातील वाढता प्रतिसाद लक्षात घेता सौ माधुरी दीपक फणसे यांची उमेदवारी आगामी निवडणुकीत चर्चेचा विषय ठरण्याची शक्यता राजकीय जाणकाराकडून व्यक्त केली जात आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला मात्र विसरू नका.